अ, पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराडजवळ सेंट्रो गाडीला अपघात झाला आहे. पुण्यातली गाडी आहे अशी सध्या माहिती मिळते आहे. गाडी नंबर मी तुम्हाला दाखवतो आहे, एम एच बारा आर के चाळीस एकवीस. ही गाडी भरधाव वेगाने अ, कोल्हापूरहून अ, पुण्याच्या दिशेने जात असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. ही चारचाकी सेंट्रो गाडी आहे आणि यामध्ये चार जण जखमी झालेत. आपण पाहताय की गाडीच्या म, पुढील भागाचा जो चक्काचूर झाला आहे तो कशा प्रकारे झाला आहे. यात चार जण जखमी झाले, त्यांना सध्या कृष्णा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. ही घटनास्थळाची आपण सध्या दृश्य पाहत आहे. ही पुणे बेंगलोर आशियाई महामार्गावर कराडजवळ पाचवड फाटा येथे अपघात झाला आहे. सेंट्रो गाडीला अपघात झाला आहे, त्याचे दृश्य पाहत आहे. गाडी नंबर एम एच बारा आर के चाळीस एकवीस. जखमी झालेल्या चौघांना महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी गाडीतून सध्या बाहेर काढलेलं आहे आणि त्यांना उपचारासाठी कृष्णा रुग्णालयात दाखल करण्यात आले. हे सर्वजण पुणे येथील असल्याची सध्या माहिती मिळते.